होय.
हा, लय बोबाटा करू नका.
हा हा बघ.
हा हा, कसं आहे, मालक सारखा वास ठेवून होता आमच्यावर.
हा. होय.
हा, पण काय केलं आम्ही, हाय उंदरागत बारकाले चंगू मग उंदरागत.
हा.
हा, मग आम्ही काय केलं, टेबला खाली बसून बसून आणली.
हा. हा. आणली.
आणली.
लय हुशार आहेत गाडी, लय हुशार.
लय हुशार, लय हुशार.
बरं जावा तुम्ही आता.
जावा जावा जावा, तुमचं तुमचं काम झालं.
आता तुम्ही जा.
डोळे डोळे कुठं फुटलेत वय रे? हा, तुला वहिनी दिसाना काय?
वहिनी, हात द्या ना.
हात देऊ? तसाच उलट तसाच तूच काडी लावते, तुझा जाळ होते मुर्दिया.
तुझ्या आतलं जे प्रेम आहे ना, आतलं प्रेम, ते तुला असं बाहेर आणावं लागल.
हा हा.
ते प्रेम असं गुतत आहे, ते प्रेम असं तू बाहेर आणणार जरा, खुल्ल खुल्ल कर जरा.
खुल्लं कसं करायचं रे?
कसं काय खुल्ल करायचं म्हणजे, तू असा कुठं पण गेला, एखादी बाई माणूस दिसली, बाई माणूस दिसली, तिच्या जवळ जायचं, हा गोडी गोडीनं बोलायचं, तिच्याकडे बघायचं, त्याच्यावर ती बाई तुझ्याकडे पण बघल, त्यांच्याशी डोळ्यात डोळे घालून बोल.
हा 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 हा.
आणि मग तेव्हा जेव्हा त्या बाईचा तुझ्या विश्वास बसेल ना, तेव्हा ती बाई तुला अशी मिठीत गेल का नाही अलगद, तेव्हा तुला प्रेमाचा खरा आस्वाद कळल.
काय बोलतो?
हम्म घे. अहो पण त्याला तुम्हाला काय करायचंय? ती माझी बायको, मी आणि तो माझा मित्र तुक्या, आमचं आम्ही बघून घेऊ, तुम्ही इथून निघा पाहिजे.
अरे सख्या, गावची इज्जत जाते, आमचं नाव जातंय.
ओ ती गावची जगली तिकडे पेटली, तुम्ही इथून निघा बरं का, माझं डोकं फिरवू नका.
हा.
अरे काय माणूस आहे, ज्याचं करावं भलं तो म्हणतो माझंच खरं.
अरे भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, ररा भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, अरे भारी भारी लय भारी.